संयुक्त किसान मोर्चा, shaktipeeth महामार्ग विरोधी संघर्ष समिती आणि भूमी अधिकार आंदोलन यांच्या वतीनं आज बिंदू चौकात देशव्यापी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर जोरदार निदर्शनं करण्यात आली आहेत. यावेळी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donaldtrump यांच्या पुतळ्याचं दहन करण्यात आलं. यावेळी शेतकऱ्यांनी पुतळ्याला जोडे मारून निषेध व्यक्त केला. पोलिसांशी झटापटीनंतर आंदोलकांनी बिंदू चौकातील रस्त्यावर पुतळ्याचं दहन करण्यात आलं.
इंग्रजांनी ईस्ट इंडिया कंपनीपासून मिळाला, पंच्याहत्तर वर्ष त्याला झालेली आहे. पुन्हा या देशातले अदानी अंबानी कॉर्पोरेट जे आहेत आणि आंतरराष्ट्रीय कॉर्पोरेट जे डोनाल्ड ट्रम्पच्या बाजूला बसून भारतावरती गुलामी लादू इच्छित आहेत, याविरोधात संयुक्त किसान मोर्चा, भूमी अधिकार आंदोलन, shaktipeeth महामार्ग विरोधी संघर्ष समितीच्या वतीने आज देशव्यापी तेरा ऑगस्ट आंदोलन करायचं ठरलं होतं. याची मागणी महत्त्वाची जी होती ती दोन महत्व दोन तीन महत्त्वाच्या मागण्या होत्या. एक महत्त्वाचं म्हणजे भारत व्या अमेरिका व्यापार करार जो आहे तो रद्द व्हायला पाहिजे. बंद दाराआड चर्चा जी आहे ती होता कामा नये, कारण शेतकऱ्यांचा शेतीमाल त्याच्यावरती आयात कर लादली जाणार आहे. शेतकऱ्यांच्या हितांचं रक्षण सरकार करत नाही आहे आणि शक्तिपीठ महामार्गासारखे जे काही प्रकल्प आहेत याच्यामुळे शेतकऱ्यांच्या जमिनी वरवडून अदानी अंबानींना दिल्या जात आहेत. ट्रॅक्टर जो आहे, सगळी वाहनं पंधरा वर्षे त्यांची मुदत आहे आणि ट्रॅक्टरला मात्र काय केले, मुदत जी दहा वर्षावर आणली आहे. शेतकऱ्यांचा हा मोठा अन्याय आहे. स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी होत नाही. तीन जे कृषी कायद्यांच्यावर आंदोलन झालं तेव्हा मोदी सरकारने सांगितलं होतं की किमान हमी भावाचा कायदा जो आहे तो आम्ही पारित करू. तो गेले तीन वर्ष झाला अजून तो पारित केलेला नाही आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी याच सरकारनं सांगितले करतो म्हणून ती केलेली नाही. विजेच्या मोफत जे आहे ती माफ करण्याचं शेतकऱ्यांसाठी ते सरकारनं आश्वासन दिलं होतं. शेतकऱ्यांना पेन्शनचा महत्त्वाचा मुद्दा आहे. या सगळ्या मागण्या ज्या घेऊन आहे ह्या महत्त्वाच्या घेऊन आम्ही तेरा ऑगस्टला आज देशव्यापी आंदोलन करतोय आणि कॉर्पोरेट छोडो, उद्योगपती चले जाओ अशा पद्धतीचं घोषणा घेऊन हे आंदोलन होतंय. मला असं वाटतं की हे स्वातंत्र्याच्या म्हणजे ज्याला म्हणतात की देशाचं स्वातंत्र्य चळवळीचं हे दुसरं पर्व आहे आणि हे पर्व होत असताना जर मोदी सरकारनं जर आता याच्यामध्ये सकारात्मक पाऊल नाही उचललं तर आम्ही येणाऱ्या नोव्हेंबर महिन्याच्या काळामध्ये दिल्लीमध्ये पुन्हा चार वर्षापूर्वी जसं आंदोलन केलं तसं घुसून आंदोलन करू. आज आपण पाहिलं की डोनाल्ड ट्रम्पचा पुतळा आम्ही आज बिंदू चौकामध्ये जाळत होतो. पोलीस जे आहेत ते पोलीस डोनाल्ड ट्रम्पचा पुतळा जाळला हे करता अडचण. हे पोलीस जे आहेत हे कुणाचे पोलीस आहेत, हे डोनाल्ड ट्रम्पचे पोलीस आहेत काय? याच्यावर स्पष्ट होत आहे की लोकांच्या मध्ये काही जरी narendramodi बोलत असले तरी मात्र डोनाल्ड ट्रम्पच्या सगळ्या या अन्यायाला नरेंद्र मोदींचं काय आहे छुपा पाठिंबा आहे. उघडी आता पाठिंबा आजच्या पोलिसांच्या ह्या कृतीमुळे दिसला. या पोलिसांच्या कृतीचा निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये शेतकरी जे आहेत अशा गोष्टींना अजिबात भीक घालणार नाहीत हे आज मी संयुक्त किसान मोर्चावतीने सांगू इच्छितो.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.